Vaijapur शहरात मंगळवारी पहाटे झालेल्या अतिवृष्टीमुळे शहरातील येवला रोडवरील भाजी मंडीमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. गुडघाभर साचलेल्या पाण्यातून भाजीपाला विक्रेत्यांना आपल्या गाळ्यातून साहित्य आणण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागली. दरम्यान भाजीमंडी परिसरात असलेली कचऱ्याची समस्या देखील मोठी डोकेदुखी ठरत आहे. मंगळवारी झालेल्या अतिवृष्टीनंतर तर साचलेल्या कचऱ्याची दुर्गंधी ही भाजीमंडी परिसरात पसरली, ज्यामुळे येथे नागरिकांनी भाजीपाला खरेदी करावा की नाही असा प्रश्न पडत होता. या परिसरात नगरपालिकेकडून अनेकदा कचरा साफ करण्यात आला, मात्र कचरा टाकण्यासाठी गाडी अथवा कुंडी या भागात नसल्याने काही दिवसातच परिस्थिती पुन्हा जैसे थे होते. या परिस्थितीवर तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा सर्व विक्रेते हे रस्त्यावर बसतील, असा इशारा भाजीपाला विक्रेत्यांकडून देण्यात आला आहे.
काल झालेल्या वैजापूर तालुक्यात जोरदार पावसाच्या याच्याने आज वैजापूर नवी भाजीमंडई येथे अक्षरशः दुर्गंधी आणि पाणी साचलेलं आहे. गुडघाभर पाण्यामध्ये अक्षरशः सगळ्या भाजीपाला विक्रेत्यांच्या दुकानं आज बंद आहे. कुठल्याही प्रकारचं गिरेक करता येणार नाही अशी परिस्थिती आज झालेली आहे. कायमस्वरूपीच्या बातम्या देऊन आणि प्रत्येक वेळेस या कचऱ्याचा विषय मार्गी लावायचा प्रयत्न हे भाजीमंडीवाले करतात, मात्र आत्तापर्यंत ते काही झालं नाही. वारंवार बातम्या देऊनही प्रशासन तात्पुरतं लक्ष देतं, उपाययोजना करतं, मात्र आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना झालेली नाही आहे. मी प्रशासनाला पण विनंती करतो आणि लोकप्रतिनिधींना पण विनंती करतो की कृपया आपण या ठिकाणी यावं, कारण की तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या घरचा भाजीपाला आज ही मुख्य भाजीमंडी आहे आणि प्रत्येकाचा घरचा भाजीपाला या भाजीमंडीतून जातो. आणि आज आपण जर प्रत्यक्ष येऊन जर बघितलं तर अक्षरशः दुर्गंधी या भाजीमंडीमध्ये आणि पाणी साचलेलं आहे, त्यामुळे अक्षरशः किळस यायला लागली आहे. आपल्या घरचा भाजीपाला आपण या ठिकाणी घेतो. आपण प्रसारमाध्यमात बघत असतो कायमस्वरूपी खव्यामध्ये मिक्स असले किंवा दुधामध्ये भेसळ असती त्याच्यावर कारवाई होती, पण आता या ठिकाणी अक्षरशः आपल्या सर्वांच्या समोर आपण ही परिस्थिती बघितली तर लक्षात येईल की अक्षरशः दुर्गंधीमध्ये, म्हणजे पाऊस तर काल झालेला आहे, मात्र दरवेळेस आपण बघतो तर कचरा या ठिकाणी असतो. या ठिकाणी प्रशासनाचे नगरपालिकेचे कर्मचारी येतात, मात्र 2-3 कर्मचाऱ्याच्या वरती येत नाही आणि त्याच्यामुळं तो पूर्ण कचरा साफ होत नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपलं काम चांगलं आहे, आपल्याला वैजापूरकर आपल्यावर नक्कीच खुश आहे, मात्र ही नगरपालिकेची आपली ही जी भाजीमंडी आहे, नवीन भाजीमंडी आहे, हा परिसर बघितला तर आपल्या वैजापूर शहराला म्हणा किंवा भाजी मंडीतल्या सर्वांना आणि शहरातील सर्वांना अक्षरशः लाज वाटेल अशा पद्धतीचा हा सगळा परिसर आपण माझ्या पाठीमागे बघू शकता. गुडघाभर पाणी आहे आणि गाळे या ठिकाणी जे गाळे मालकसुद्धा आता अडचणीत आहे आणि या ठिकाणी बसणारे हातावर पोट असणारे लोक यांनासुद्धा आज म्हणा किंवा 2 दिवस तरी किमान या ठिकाणी भाजी मंडी दुकान लावता येणार नाही. त्यामुळे प्रत्येकाचं नुकसान या ठिकाणी आहे. मी प्रशासनाला परत एकदा विनंती करतो की आपण या ठिकाणी कायमस्वरूपीची उपाययोजना करा आणि हा त्रास होणारा जो आहे तो बंद करा. धन्यवाद.
काल झालेल्या पावसामुळे जसं प्रत्येक वेळेसचा तो प्रश्न आहे, पण आता प्रत्येक वेळेस पण ह्यावेळेस जास्तच झाला आणि प्रशासनावर तर सर्व आहे, पण इथं कोणाचं लक्ष द्यायला मला असं वाटतं का लक्ष देत नाही की कर्मचाऱ्याचा तुटवडा काय तो त्यांचा प्रश्न असेल, पण याच्यामध्ये लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने लक्ष द्यायची आता खरं गरज आहे. कारण इथं मोकाट जनावर आहे, आता बघा इथं इतकं झालं आहे, 4 ते 5 फुटापर्यंत पाणी जमा झालं आहे. त्यानंतर इथं भाजीपाला आहे, पूर्ण गावाचा भाजीपाला तर इथूनच जातोय. आणि तुम्ही अक्षरशः बघा आता की तुम्हाला इथं या भाजी विक्रेत्यांना बसायला सुद्धा जागा नाही, इतकं हे झालं आहे. आणि ते पाण्याचं तिथून म्हणजे ते निघायला चान्सच नाही त्याला, तर त्याचे काहीतरी तात्पुरती हे करून देता, पण याला कसं हमेशासाठी एक जे तर व्हायला पाहिजे पाण्याची, जे पाण्यामुळे जे होतं आहे किंवा मग आता इथं जो कचरा आहे त्याची विल्हेवाट ही लागतच नाही, ही का नाही लागत आहे त्याच्यासाठी एक टेम्पररी लोक काम करते, पण याचं काहीतरी पूर्ण विल्हेवाट लागली पाहिजे असं काहीतरी प्रशासनाने करावं आणि लोकप्रतिनिधींनी त्याच्यात लक्ष द्यावं. कारण आजची परिस्थिती जर तर इतकी बिकट आहे की इथं गाळा मालकाला सुद्धा बसायला जागा नाही किती किंवा दुकानं नाही, आणि ते 2 ते 3 दिवसापर्यंत होईल असं, कारण इतका यावेळेस खूप जास्त पाणी साचलं आहे. तर आमची सगळ्यांची आणि मोकाट जनावरे तर इतकं आहे, आता काही इथं जनावरे पण मरून पडलेले आहे, तर ते तुम्हाला लक्ष द्यावं लागेल या गोष्टीकडं. मोकाट जनावरांचा बी इथं खूप त्रास आहे, तर याच्याकडं प्रशासनाने आमची सर्वांची मी विनंती आहे की याच्याकडं प्रशासनाने और लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यावं अशी आमची विनंती आहे.
काय ते पाऊस दररोज चालू आहे साहेब. हो, काय मंडी सगळी दलिंदरी आहे, सगळी घाण, लोक गिरे घेत नाही आमच्याकडं, काही नाही, परेशानी, माल घेतो आम्ही. हो, हे येत्या कमिटी घेऊन जाते, काहीच नाही. ते म्हणता पाहू पाहू ट्रॅक्टर येणार आहे, येणार आहे, काहीच नाही, नुसता राडा इकडे. हो, दलिंदरीवर सगळी पाय सगळी. पाऊस आता अचानक पाऊस झाला, आता झालं झालं, पण काय दररोज घाण नाही दलिंदरी. हो, कवर गिरे घेत नाही आम्ही, वासन परत ते काय दवाखान्यात जायचे, गिरे घेत नाही ना आमच्याकडं, कचरा हां वास अस येऊ राहिला, असं बिमार पडत पडी.
हा.
का मलाच बात हे पहा, आमचं इकडे इतकं गावडी मिळाली 8 दिवसापासून, ते असं वास येतो, ते आम्हाला लोक जाती नाही, कोणी जाती नाही. त्यांना 100 दिले तरी जाती नाही. कमिटीला रोज येत्या 30 ते 40, 30 रुपये रोज कमिटी बी नवले, झाडझुड बी नाही. घाण इकडे पाणी इतकं आहे का त्या पाण्यापायी पाण्यामध्ये जाय दुकान कसं लावायचं लोकांना?
आता गुडघ्याभर पाण्यात तुमचा गाडा आहे, तुम्ही दुकान कशी उघडणार?
एकच पाणी आता कुठं हमाल सुद्धा जाईना नाही त्याच्यामध्ये. त्याला उघडणार, उघडतच नाही ना.
माल कसं काढणार?
माल सडणार ना आमचा, माल सडलं म्हणजे नुकसान आमचीच आहे ना. त्यांना काय येते रोज 30 रुपये घेऊन जाते. हे घाण पाहिलं.
आले एकदम दाटून पैसे घेऊन जाते भाऊ, दम दाटून पैसे घेऊन जाते.
हां.
अशी कोणती सुविधा नाही. इथं खूप कचरा झालेला आहे. गावड्या मारत्या, लाखो रुपयाचं आमचं नुकसान होतं आहे. आम्ही वर्षाला 6,000 रुपये भाडं देतो, तरी कोणती सुविधा नाही इथं मंडीमध्ये. हो.
आजारी होतो, 10-15 दिवसापासून दाखवत होतो ॲडमिट. इकडं कोणी पाहायला येत नाही लवकर. मंडी सगळे घाण, सगळं कचरा जमा इकडं व्हायले, कोणी भरायला येत नाही लवकर. इकडं पैसे जमा करायला तर फक्त बस तेवढंच.
मिळेल मंडीमध्ये. हो, आले का तर पैसे द्या, बाकी दुसरं काही त्याला घेणं नाही देणं नाही. हे मंडीमध्ये जनावरांची खोनी, हे सारं सडा सुंडा लोक ठेवून करते, काही कोणी पाहत नाही, खाली पैसे मागते बस.
काय वाटतंय भाजी मंडीची परिस्थिती बघून?
आता हे तुम्हीच बघा ना साहेब, काय कशी परिस्थिती आहे. फार गाळ झालेला आहे इथं, जनावरं डुकरं आहे पलीकडं. हा, लोकांना इथं चालायला सुद्धा जागा नाही. आणि काही भाजी मंडई म्हणून तर लाज वाटते. हा, भाजीपाला घेण्यासाठीच आलेलो आहे, पण मग आता
भाजीपाला घेण्यासाठी आले वाटतंय की इथं भाजीपाला घ्यावा म्हणून?
नाही, कस काय वाटेल इथं एवढ्या माश्या आणि हे ते आणि गबाळ इतकं पडलेलं आहे, कस काय घेईल?